बघा, एका करंडीत 4 रंगाची फुलं असून त्यामध्ये 52 सोडून सर्व गुलाबी, 49 सोडून सर्व निळे, 56 सोडून सर्व पांढरे, 38 सोडून सर्व लाल. तर लाल रंगाची फुलं व गुलाबी रंगाची फुलं यातील फरक दर्शवणारी संख्या. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? 49 सोडून, म्हणून इथे 49 मांडा, 56 सोडून 56 मांडा, परत 38 सोडून 38 मांडा, परत काही सोडून आहे का? लक्ष द्या, 52 सोडून सर्व गुलाबी मांडा, इथं 52 सोडून, 52 सोडून सर्व गुलाबी, 49 सोडून सर्व निळे, 56 सोडून सर्व पांढरे आणि 38 सोडून बाकी सर्व लाल. 1, 2, 3 आणि 4 ही संख्या घेतल्या सर. याची बेरीज करा. 8 आणि 6 14, 9 23 आणि 2 25, हातचे आले 2 3 5 आणि 5 10 आणि 4 14 आणि 5 19. आता या 195 ला लेकरांनो लक्ष द्या, किती रंगाची फुलं आहेत? 4 रंगाची. मग जेवढे रंग दर्शवले त्यामधून एक वजा करा, मिळणारं उत्तर 3. आता या 3 न या 195 ला भाग द्या, म्हणजे करंडीतील फुलांची संख्या आम्हाला गवसेल. आता 3 सख 18, 1 उरतो, होतात 15, 3 पाची 15, म्हणजे 65 हे उत्तर हा भाग देऊन मिळते. याचा अर्थ असा की करंडीतील एकूण फुलं बराबर 65. आता कोणत्या रंगाची किती याचा शोध घेऊ. इथं 65 मांडा, त्यामधून वजा चिन्ह, 52 सोडून सर्व गुलाबी, द्या सोडून 52, अर्थात 65 मधून 52 वजा करा. ही वजाबाकी म्हणजे गुलाबी फुलं. 5तून 2 गेले सर 3, 6तून 5 1, 13 फुलं हे गुलाबी आहेत. परत 65 मांडा लेकरांनो, 49 सोडून सर्व निळे, वजा 49, ही वजाबाकी. 15तून 9 गेले 6, देऊन टाका, दिला 1, 6तून 5 गेले 1, 16 फुलं अर्थात निळे असं उत्तर. लक्ष द्या. परत 65 मांडा वजा, गणित म्हणते की 56 सोडून पांढरे, सोडा 56 म्हणजे वजा करा. या 5तून 6 जात नाहीत, 15तून 6 गेले 9 राहिले सर, देऊन टाका इथं, इथं 0, अर्थात 9 फुले. किती? 9 फुले पांढरे. आता परत 65 इथं मांडा, वजा चिन्ह, 38 सोडून सर्व लाल, वजा 38, ही वजाबाकी. 15तून 8 गेले 7, देऊन टाका, 6तून 4 गेले 2, हे लाल फुलं. लक्ष द्या. आता ही फुलांची बेरीज लक्ष द्या, ही जी फुलांची बेरीज आहे ही 65 येते का? 7 9 16 6 22 आणि 3 25, 2 4 आणि 5 आणि 1 6, ही बेरीज 65 येताना दिसते. म्हणून आपल्याला जो प्रमुख प्रश्न विचारला की लाल रंगाची फुलं गुलाबी रंगाची फुलं यातील फरक दर्शवणारी संख्या. आता लाल रंगाची किती फुलं येतो हो, तर 27. गुलाबी रंगाची किती फुलं? गुलाबी रंगाची 13 फुलं. यातील फरक म्हणजे काय तर वजाबाकी, 27 वजा 13. याचं उत्तर अर्थातच 7तून 3 गेले 4, 2तून 1 गेला 1, 14 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.